नमस्कार सर्वांचे. मराठी म्हणी. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी म्हणी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण खूप महत्त्वाच्या म्हणी आहेत. परीक्षेमध्ये वारंवार विचारल्या गेलेल्या म्हणी आहेत. ते देखील TCS आणि IBPS पॅटर्ननुसार कोणतीही परीक्षा असो, खूप महत्त्वाच्या म्हणी. चला तर पहिली म्हण आहे, अन्नाचा येतो वास, कोरीच घेते घास. या म्हणीचा अर्थ असा, अन्न न खाणे पण त्यात मन असणे. पुढील म्हण आहे, एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत. या म्हणीचा अर्थ असा, दोन तेजस्वी माणसे एकत्र गुण्यागोविंदाने नांदू शकत नाहीत. दोन सवती एका घरात सुखासमाधानाने राहू शकत नाहीत. पुढील म्हण आहे, रात्र थोडी सोंगे फार. या म्हणीचा अर्थ असा, काम भरपूर वेळ कमी. पुढील म्हण आहे, जळत्या घराचा पोळता वासा. काय अर्थ असेल बरं या म्हणीचा विद्यार्थ्यांनो? या म्हणीचा अर्थ असा आहे, प्रचंड नुकसानीतून जे वाचले ते आपले म्हणून समाधान मानावे. पुढील म्हण आहे, गरजवंताला अक्कल नसते. या म्हणीचा अर्थ तर तुम्हाला माहीतच असेल. गरजेमुळे अडलेल्या व्यक्तीला इतरांच्या म्हणण्यापुढे मान डोलवावी लागते. पुढील म्हण पाहूयात, उडाला तर कावळा, बुडाला तर बेडूक. या म्हणीचा देखील अर्थ पाहूयात विद्यार्थ्यांनो. एखाद्या गोष्टीची परीक्षा होण्याकरिता काही काळ वाट पाहावी लागते. टायपिंग मिस्टेक आहे, काल झाला आहे इथे. पुढील म्हण आहे, घोडा मैदानाजवळ असणे. या म्हणीचा देखील अर्थ पाहूयात विद्यार्थ्यांनो. या म्हणीचा अर्थ असा, परीक्षा लवकरच होणे. पुढील म्हण आहे विद्यार्थ्यांनो, आधी बुद्धी जाते नंतर लक्ष्मी जाते. या म्हणीचा अर्थ असा विद्यार्थ्यांनो, अगोदर आचरण बिघडते नंतर दशा बदलते. पुढील म्हणीकडे वळूयात. जलात राहून माशाशी वैर करू नये. या म्हणीचा अर्थ असा आहे विद्यार्थ्यांनो, ज्यांच्या सहवासात राहावे लागते त्यांच्याशी वैर करून राहू नये. पुढील म्हण आहे, गर्वाचे घर खाली. या म्हणीचा अर्थ पाहूयात विद्यार्थ्यांनो. गर्विष्ठ माणसाची कधीतरी फजिती होतेच. पुढील म्हण आहे, देखल्या देवा दंडवत. या म्हणीचा अर्थ असा विद्यार्थ्यांनो, खोटे खोटे केलेले स्वागत. पुढील म्हण आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. या म्हणीचा अर्थ पाहूयात विद्यार्थ्यांनो.
थोडासा गुण अंगी असणारा माणूस जास्त वढाई मारतो. पुढील म्हण पाहूयात, उंटावरचा शहाणा. या म्हणीचा अर्थ पाहूयात, सल्ला मूर्ख देणारा. कशा वाटल्या या म्हणी? आवडल्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन नक्की मिळून जाईल. धन्यवाद.